नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. अं, मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती उन्हाळी कांदा किंवा त्या गावरान कांदा कांद्याविषयीचं नियोजन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर अं, जे आपण नियोजन केलं होतं, जे आपण रोप लागवडीपासून तर काढणीपर्यंत, अं, पुनर्लागवड होऊन काढणीपर्यंत अं, जे नियोजन केलं, फवारणीचं, खताचं, अं, जे प्रत्येक काही गोष्टीचं जे नियोजन केलं आपण ते त्या नियोजनाचा आज आपल्याला रिझल्ट हे तुमच्यासमोर आपल्याला दिसत आहे. आपण आपली कांदा चाळा आज फोडलेली आहे. तर साधारणतः आपण अ, अ, मे महिन्यात अ, मे महिन्याच्या सुरुवातीला आपण भुसारा सॉरी चाळीमध्ये आपण कांदा भरलेला आहे आणि आज रोजी आपण हा भरलेला आहे. आज सध्याची परिस्थिती पाहता तर अ, बऱ्याच शेतकऱ्यांचे अ, जे चाळीतले कांदे ते अ, अक्षरशः खराब व्हायला लागलेले आहे. काहीच्या याच्यातून पाणी निघलेलं आहे, काहींचे कलर नाही राहिलेला आहे. परंतु ते त्याच्याच पलीकडे चालत सोबतमध्ये आपल्या भुसाऱ्याला अ, किंवा आपल्या चाळीतल्या कांद्याला स आता फोडल्यावरून तरी आपल्याला काहीच अडचण वाटत नाही आहे. म्हणजे जे आपण जे त्याच्याकरता जे नियोजन केलं होतं, जे एक्झॅक्ट नियोजन केलं होतं, तर त्याचा आज आपल्याला हा रिझल्ट दिसत आहे. इथून मागं आपण भरपूर अनुभव घेतले. इथून मागं अ, खताचे विषय असतील, फवारणी विषय असतील, लागवडी विषय असतील, अ, म- बी बियाणे विषय असतील, भरपूर काही अनुभव घेतले आणि त्या अनुभवातून आपण अ, जे गेल्या वर्षी किंवा अ, जे दोन वर्षापासून आपण एक कॉमन भाग काढून जे आपण आपल्या कांदा करता जे नियोजन करतो ते त्याचा आपल्याला उत्कृष्ट असा रिझल्ट भेटत आहे. तर या पद्धतीचे आपला अ, हे कांदा आहे. हे पहा मित्रांनो, पूर्ण एकदम सुपर क्वालिटी, एक नंबरचा कांदा आहे. अ, तर मध्यंतरी ज्यावेळेस आपण अ, खताचा वगैरे व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस अ, एका आपल्या व्ह्युअर्सनी, एका शेतकऱ्याने आपल्याला प्रश्न केला होता का तुम्ही जे खत अ, मार मारलं आहे किंवा एवढं जे मारलं आहे तर याने काळे अ, कांदा हा चाळी टिकणार नाही. त्यांच्यासाठी हा एक अ, आपल्याला अ, म्हणजे अ, समोर अ, पुरावा आहे आपल्या का त्या खताचं नियोजन करून पण आपण अ, चाळीमध्ये कांदा आत्ता तरी आत्तापर्यंत तरी व्यवस्थित अ, टिकण्यात आपण सक्सेस झालेलो आहे. अ, म्हणजे त्यांचं म्हणणं आलं की खताचं प्रमाण तुमचं अ, जास्त असल्यामुळं तुम- तुमचं टिकणार नाही. परंतु आपण काय झालं त्यामध्ये एक मित्रांनो अशी गोष्ट आहे कारण आ- आपण आपल्या अ, म्हणजे जमिनीचा विचार करून अ, म्हणजे आपली जमिनी थोडी मुरमाड अ, पद्धतीची आहे, अ, तिथं थोडंसं जे खताचं वेगळं नियोजन करावं. मी ते आपल्या अ, व्हिडिओमध्ये पण अ, तसं सांगितलेलं आहे. काळी जमीन झालं, श- मुरमाड जमीन झालं, लाल जमीन झालं, पांढऱ्या जमीन झालं, त्याविषयी थोडंसं आपण व्हिडिओमध्ये हे गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानुसार आपण आपल्या जमिनीच्या अ, पोतानुसार आपण आपलं खताचं फवारणीचं नियोजन केलेलं आहे. तर त्याचा उत्कृष्ट असा रिझल्ट आपल्याला हा भेटलेला आहे. अ, तर जे इथून पुढं जे आपण आता परत अ, आणि आपण आपल्याकडे एक भावाचा विषय, परत भावाचं आपल्या हातात नसते, आपल्या हातात ॲव्हरेज काढणं आणि क्वालिटी याच्यावरतीच फोकस करणं आहे. तर साधारणतः एकरी आपण बारा ट्रॅक्टर समजा ट्रॉली आपण एवढं ॲव्हरेज काढलेलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळात पण यापेक्षा पण आपण चांगला ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न करू. आणि जी जी नवीन परत आपण गावरान कांद्याची जी नवीन समजा लागवड वगैरे असेल, मी त्याचं पूर्णपणे नियोजन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत पोहोचतच राहणार आहे. तर निश्चितच माझ्या अनुभवाचा इतर शेतकऱ्यांना भरपूर असा फायदा होऊ शकतो. तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना किंवा इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ पाठवा, त्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून कमी खर्चामध्ये आपण उत्पन्न कसं केलं आणि कसं काढलं, आज जी गुणवत्ता तुमच्यासमोर दिसते, तर हा आपल्या नियोजनाचा रिझल्ट आहे. तर ह्या हा रिझल्ट इतर बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.